सीपींना पूर्ण टर्म मिळाली आणि गुन्हेगारीत घट झाली. खून बलात्कार थोडे वाढले, पण लूट दरोडे लक्षणीय घटले. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. स्थापनेनंतर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला गेल्या सहा वर्षांत पाच आयुक्त मिळाले. त्यापैकी पहिल्या चौघांना त्यांची टर्म पूर्ण करता आली नाही. त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात तुलनेने गुन्हेगारी वाढली. पण पाचवे सीपी विनयकुमार चौबे यांना दोन वर्षांचा हा कालावधी मिळाला आणि त्यांच्या कार्यकाळात गुन्हेगारीचा आलेख खाली आला. दोन हजार चोवीसला तर त्यात आठ टक्क्याने घट झाली. त्यातून सीपींनी आपली कार्यक्षमता आणि कर्तबगारी सिद्ध करून दाखवली. पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला पुणे पोलीस आयुक्तालय आणि पुणे ग्रामीण पोलीस जिल्ह्याचे विभाजन करून पिंपरी चिंचवड या नवीन पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करण्यात आली. आर के पद्मनाभन शहराचे पहिले आयुक्त ठरले, पण फक्त सोळा महिन्यात त्यांची बदली झाली. मुदतपूर्व बदलीचे हे सत्र चौथे सीपी अंकुश शिंदे यांच्यापर्यंत कायम राहिले. त्यामुळे या चौघाही आयुक्तांना आपल्या कामाचा ठसा उमटवण्यास पुरेसा वेळच मिळाला नाही. दुसरे सीपी संदीप बिश्नोई तेरा महिने, तिसरे सीपी अर्थात कृष्ण प्रकाश अठरा महिने, तर शिंदेंना फक्त आठ महिने मिळाले. पाचवे चौबे यांना मात्र आपला दोन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आला. ते आयुक्तालयाच्या जेमतेम सहा वर्षांच्या इतिहासातील टर्म पूर्ण करणारे पहिले सीपी ठरले. पूर्ण कार्यकाळ मिळाल्याने आणि आपल्या कर्तबगारीने चौबे यांनी गुन्हेगारीला आळा घातला. परिणामी दोन हजार चोवीसच्या पहिल्या अकरा महिन्यात ती आठ टक्क्याने घटली. बारा महिन्याची आकडेवारी उपलब्ध नसली तरी अकरा महिन्याचा ट्रेंड डिसेंबर या शेवटच्या बाराव्या महिन्यातही कायम आहे, असे शहर पोलीस दलातून बुधवारी सांगण्यात आलं. नोव्हेंबर अखेर पोलीस आयुक्तालयात बारा हजार नऊ गुन्हे नोंदले गेले. गेल्या वर्षी हा आकडा बारा हजार नऊशे अकरा एवढा होता, म्हणजे यावर्षी त्यात नऊशे दोन ने घटले. ते उघडकीस येण्याचे प्रमाण जवळपास तेवढेच राहिले. यावर्षी ते एक टक्क्याने कमी होऊन ब्याऐंशीवर आले. खून आणि बलात्काराच्या घटनांत अनुक्रमे वीस आणि आठने वाढ झाली. बेकायदेशीर हत्यारे, अंमली पदार्थ बाळगणे, जुगार, लाचखोरी, वेश्यावृत्तीचे गुन्हे वाढले. मात्र दरोडे, लूट, चोऱ्या, विनयभंग आणि दंगलीत मोठी घट झाली. त्यामुळे एकूण गुन्हे कमी झाले. गुन्हेगारी रोखण्यासाठीची साधनसामग्री मिळवण्यासाठी पाठपुरावा करीत ती मिळाल्याने त्याचा फायदा झाला, असे आयुक्त चौबे यांनी आपला आवाजला आज सांगितले. व्हिजिबल पोलिसिंग केली, त्याची मदत झाली. गुन्हेगारांना धडा शिकवला, त्यांना रेकॉर्ड ब्रेक मोक्का लावला, एमपीडीए अन्वये स्थानबद्ध केलं, तर अनेक सराईत गुन्हेगारांना तडीपार केलं. अशा सर्व उपायांची गुन्हेगारी कमी होण्यास मदत झाली, असे ते म्हणाले. पूर्ण टर्म मिळाल्यानेही ते शक्य झाल्याचे त्यांनी मान्य केलं.
नागरिकीकरण आणि लोकसंख्या वाढत असताना दुसरीकडे गुन्हेगारी त्या तुलनेत न वाढता कमी कशी काय झाली, त्यावर आपले काय मत आहे? त्यासाठी सीपींनी केलेल्या उपायांशी तुम्ही सहमत आहात का, हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.